नागपूरवरनं पुण्यापर्यंतची एक नवीन वंदे भारत एक्सप्रेस चालू होते. वर्धेला तिचा थांबा आहे, तिथे हिरवी झेंडी दाखवण्याकरता खासदार म्हणून तुम्हाला तिथे यायचं आहे. त्यामुळं पहिले रेल्वे स्टेशनला जावं लागलं. बारा वाजता ट्रेन आली, बारा सव्वा बारा ट्रेन आली आणि ट्रेनला हिरवी झेंडी दाखवून या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये पोहोचलो. झालेल्या उशिराबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. कार्यक्रमाच्या नंतर अल्पोपहार वगैरे पण आहे. सव्वा दोन वाजले, त्यामुळे खूप जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही. सर्वात पहिले आपल्या सर्व लोकांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो, कारण की दोन हजार चोवीसमध्ये देशाची लोकसभेची जी निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये ई पी एस पेन्शनच्या सर्व आमच्या कर्मचाऱ्यांनी जे दिवस रात्र आम्हाला त्या ठिकाणी निवडून आणण्याकरता सहकार्य केलं, मदत केली, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि महाराष्ट्रामध्ये इतकं घवघवीत यश जे महाविकास आघाडीला मिळालं, त्याच्यामध्ये आपला वाटा हा सिंहाचा होता, हे सुद्धा मी त्यानिमित्तानं या ठिकाणी कबूल केलं पाहिजे. प्रचंड मेहनत आपण सर्व लोकांनी घेतली, त्यामुळे देशाच्या संसदेमध्ये जाण्याची संधी आपल्या सर्व लोकांच्या आशीर्वादामुळे त्या निमित्तानं भेटली. आज जवळपास चौदा महिने आता मी खासदार होऊन मला पूर्ण झालेले आहे. या चौदा महिन्यामध्ये देशाचा संसदेचा अनुभव त्या निमित्तानं घेतोय. या पहिले तीनदा विधानसभेचा आमदार म्हणून काम केलं, परंतु खासदार म्हणून पहिल्यांदा या चौदा महिन्यामध्ये देशाचा संसदेचा अनुभव मी त्या निमित्तानं घेतला. मंचावर बसलो असताना पांडे साहेब असतील, माननीय येंडे साहेब असतील, कांबळे साहेब असतील, या सर्वांचे भाषण या ठिकाणी ऐकले. बऱ्याचशा बाबींची माहिती होतीच, परंतु काही नवीन गोष्टी माझ्या ज्ञानामध्ये त्यानिमित्तानं आज यांच्या भाषणाने त्यानिमित्तानं पुन्हा भर पडली. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी फक्त आपल्याला इतकं आश्वस्त करू इच्छितो की आम्ही सदैव आपल्यासोबत आहोत. दौंड तालुक्यामध्ये यवतला पवार साहेबांनी, सुप्रियाताईंनी E P S ninety नावाचा एक राष्ट्रीय मेळावा घेतला होता. त्या मेळाव्याला सुद्धा त्यांनी मला बोलवलं होतं. त्या कार्यक्रमाला सुद्धा मी दौंडला, यवतमध्ये त्यावेळेला हजर होतो. आणि मागच्या आता या मागच्या आठवड्यामध्ये शाहू महाराज आमचे काँग्रेसचे खासदार आहे, सिनियर खासदार आहे, सिनियर म्हणजे वयाने, त्यांना घेऊन आम्ही निर्मला सीतारामन यांच्यासोबत सुद्धा भेट घेतली होती. आणि निर्मला सीतारामन यांची भेट घेऊन त्यांना E P S ninety फाईव्हची परिस्थिती काय आहे, जी यादी माननीय कांबळे साहेबांनी या वाचून दाखवली, हे सर्व आम्ही बारा ते पंधरा खासदार त्या दिवशी निर्मला सीतारामनजींना भेटलो. परंतु थोडंसं आपल्याला कळतं, एखाद्या मंत्र्याला जेव्हा आपण पत्र देतो त्यानंतर ते पत्र दिल्यानंतर आपल्या पत्रावर त्याची काय रिॲक्शन आहे, त्याच्या मनामध्ये काय आहे, हे थोडंसं त्याचा चेहरा ऑब्झर्व केला तर लगेच कळून जातं. परंतु मी या ठिकाणी आपल्याला मंचावरनं स्पष्टपणे या ठिकाणी सांगतो, कांबळे साहेब, केंद्रे साहेब, तुमची डोंगरे डोंगरे साहेब डोंगरे साहेब की ज्या पद्धतीचा पॉझिटिव्हनेस आपला प्रश्न सोडण्याकरता लागणार आहे तो पॉझिटिव्हनेस आपल्या देशाच्या अर्थमंत्र्यांच्या ॲटिट्यूडमध्ये त्या दिवशी दिसला नाही, हे मी स्पष्टपणे या ठिकाणी सांगतो. म्हणजे आज काही चुकीचं सांगून देणार त्याला काही अर्थ नाही. पत्र दिल्यानंतर कळतं लगेच, मंत्र्याच्या उत्तरावरनं मंत्री काय बोलतो त्याच्यावरूनच कळून जातं का काय यांच्या मनामध्ये. आणि या ठिकाणी मी त्यानिमित्तानं सांगू इच्छितो की पुढच्या काळामध्ये आपला लढा, आपला संघर्ष हा अतिशय कठीण आहे आणि प्रचंड संघर्ष करण्याची तयारी आपल्याला पुढच्या काळामध्ये ठेवावं लागणार आहे. हे सुद्धा या मेळाव्याच्या निमित्तानं मी आपल्याला आजच सांगतो की प्रचंड संघर्ष आपल्याला पुढच्या काळामध्ये करायचा. या ठिकाणी आपण बोलताना सांगितलं की जावडेकर साहेबांनी आपल्याला काय आश्वासन दिलं होतं, अजून कोणत्या मंत्र्यांनी काय आश्वासन दिलं होतं, तर तुमचा श्राप जावडेकरांना लागला, जावडेकर घरी गेले. म्हणजे एवढा खोटा जर एक जबाबदार मंत्री जर देशाचा मंत्री जर बोलत असेल, त्यामुळे तुमचा श्राप त्याला लागला, तो घरी गेला. त्यामुळे आता फक्त विषय असा आहे की पुढच्या काळामध्ये हे सर्व प्रश्न मार्गी लावण्याकरता प्रचंड संघर्ष करण्याची तयारी आपल्याला ठेवावी लागेल. या एक वर्षामध्ये मला आठवतं की जेव्हा जेव्हा कुठं सरकार अडचणीत येईल असे विषय जेव्हा आम्ही सभागृहामध्ये मांडतो त्यावेळेला वारंवार आमचा माईक बंद करण्याचं काम सुद्धा सभागृहामध्ये होतं. या एक वर्षामध्ये जवळपास पाच ते सहा भाषणं माझे संसदेमध्ये झाले. बजेटवर झालं, मणिपूरच्या चर्च मणिपूरच्या हिंसाचार झाला, मणिपूरच्या हिंसाचारावर झालं, त्याच्यानंतर पुन्हा आता जो पुल पहलगामचा जो अटॅक झाला आपल्या देशावर, त्या पहलगामच्या अटॅकमध्ये जे सव्वीस लोक मारल्या गेले त्याची चर्चा होती, ऑपरेशन सिंदूरवर चर्चा होती. या सर्व प्रश्नावर जेव्हा जेव्हा सरकार कुठेतरी अडचणीत येईल अशी परिस्थिती जेव्हा आमच्या भाषणातून त्यावेळेला निर्माण होते त्यावेळेला वारंवार माईक बंद करण्याचं काम हे सरकारकडनं त्या निमित्तानं होते. त्यामुळं आमचा आवाज सुद्धा संसदेमध्ये दाबण्याचा प्रयत्न त्या निमित्तानं होतो, त्याला चॅलेंज नाही.
आपण बोलत असताना सभागृहामध्ये जे सन्माननीय तुमचे अध्यक्ष आहेत सभागृहाचे, त्यांनी जर तिथून माईक बंद करून दिला तर तुम्ही नो अपील, काही बोलू शकत नाही, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे इतकी आता या वेळेला पहलगामच्या अटॅकनंतर मी प्रश्न उपस्थित केला होता की आपले विश्वगुरु ज्यांना आपण संबोधतो, जे देश विश्वगुरु ज्यांना आपण संबोधतो ते आपले देशाचे पंतप्रधान मोदी साहेब, हे त्यांच्या दहा अकरा वर्षाच्या त्यांच्या पंतप्रधान पदाच्या कारकिर्दीमध्ये नऊदा अमेरिकेला गेले, पाचदा चायनाला गेले, युरोपियन कंट्रीला कमीत कमी पंधरा ते वीसदा त्यांचे दौरे झाले. आणि इतका मोठा दहशतवादी हल्ला पहलगाम सारखा, ज्याच्यामध्ये सव्वीस आपले भारतीय लोक, आपले बंधू ज्या हल्ल्यामध्ये मरण पावले, त्या हल्ल्यानंतर ज्या पद्धतीने खंबीरपणे हे सर्व देश आपल्यासोबत उभे राहायला पाहिजे होते, यापैकी ज्या देशांमध्ये तुम्ही दौरे केले यापैकी कोणता देश तुमच्यासोबत ख-, खंबीरपणे उभा होता हे त्यानिमित्तानं मी विचारलं. पहलगामचा अटॅक झाल्यानंतर पाकिस्तानच्या आर्मी चीफला, पहलगामचा अटॅक झाला, त्या अटॅक नंतर पाकिस्तानच्या आर्मी चीफला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जेवणाकरता बोलवतात. ज्या चायनाला तुम्ही पाचदा गेले, पाच सातदा तुमच्या व्हिजिट झाल्या, त्या चायनाचे परराष्ट्र मंत्री त्या ठिकाणी सांगतात का पाकिस्तान आणि चायनाचे संबंध ये लोहे जैसे मजबूत आहे, लोखंडासारखे मजबूत आहे. ही जर आपली फॉरेन पॉलिसी असेल तर मला वाटतं इतक्या दौऱ्यातून आपण काय साधलं? म्हणजे एवढे मोठे दौरे, इतके मोठे सर्व दौरे केल्यानंतर, इतका मोठा हल्ला आपल्या देशावर झाल्यानंतर ज्या खंबीरपणे संपूर्ण देशाची साथ आपल्याला लाभायला पाहिजे होती ती साथ आपल्याला लाभली नाही. हा विषय संसदेमध्ये घेतलाच होता तर माईक बंद. याच्या पहिले मणिपूरचा विषय होता. मणिपूरच्या विषयामध्ये मी बोलताना बोलत होतो की जेव्हा रोम जळत होतं त्यावेळेला तिथला राजा जो आहे निरो, तो फिडल वाजवत होता. आणि दुसरं वाक्य मी बोलताना बोललो की जेव्हा मणिपूर जळत होतं तेव्हा आपल्या देशाचे पंतप्रधान पुढं बोलणारच होतो तर माईक बंद. मोदी साहेब दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी वर्धेला आले होते आणि वर्धेला आल्यानंतर त्यांनी आपला बेल्ट जो आहे तो बेल्ट सर्व कॉटन बेल्ट आहे. जास्तीत जास्त लोक शेतकरी कॉटन बेल्ट, कापसाचं उत्पादन घेणारे आपले शेतकरी आहे. फाईव्ह एफचं सूत्र माननीय मोदी साहेबांनी आपल्याला सांगितलं होतं वर्धेमध्ये येऊन.
म्हणजे शेतातल्या निघणाऱ्या कापसापासून तो निर्यात करेपर्यंतचं सूत्र त्यांनी सांगितलं होतं फाईव्ह एफचं. फाईव्ह एफच्या सूत्राचं काय झालं मागच्या अकरा वर्षामध्ये हे विचारलं तर माईक बंद. असे कमीत कमी चारदा माझे माईक त्यावेळेला बंद करण्यात आले. E P S ninety फाईव्हचा विषय सुद्धा पहिल्या बजेटच्या भाषणामध्ये त्यावेळेला आपण घेतला होता, त्यावेळेला सुद्धा माईक बंद करण्याचं काम त्यावेळेला होत होतं. आमचा पक्षाचा जितका अधिकृत वेळ असतो, पक्षाला वेळ वाटून दिला जातो का इतका वेळ तुम्हाला आहे. आमच्या पक्षाचा जर सतरा मिनिटं वेळ असेल तर आठ नऊ मिनिटानंतर आमची मटन माईक बंद करण्यात येतो. ही परिस्थिती देशाच्या संसदेमध्ये, ज्या देशाला आपण एक पवित्र मंदिर, लोकशाहीचं पवित्र मंदिर ज्या देशाला संबोधतो, त्या देशाच्या पवित्र लोकशाहीच्या मंदिरामध्ये तुम्ही पाठवलेल्या खासदाराचा आवाज दाबण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये संसदेमध्ये जर न्याय मिळत नसेल तर पुढची लढाई आपल्याला रस्त्यावरची लढावं लागणार आहे, हे सुद्धा त्या निमित्तानं आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आज या ठिकाणी डोंगरे साहेब बोलताना बोलले, माननीय येंडे साहेब बोलताना बोलले आहे की कार्यक्रम तेवीस डिसेंबरला आहे, बरोबर? आणि तेवीस डिसेंबरला दिल्लीला येण्याकरता आतापासून तुम्ही पैशाची तरतूद करा. एका व्यक्तीला मला वाटतं जास्तीत जास्त जाणं येणं राहणं पाच सात हजार खर्च येत असेल, बरोबर? तीन हजार, तीन ते चार. परंतु या तीन हजार रुपयाची तयारी करण्याकरता आज दहा ऑगस्ट आहे. दहा ऑगस्टला ते सूचना देऊन राहिले की तुम्हाला तीन हजार रुपयाची तयारी करून ठेवा, तुम्हाला दिल्लीला यावं लागणार आहे धरणे आंदोलनाकरता. यावरनं की तीन हजार रुपयाच्या ॲडजस्टमेंट करता जर तुम्हाला दोन दोन तीन तीन महिन्या पहिले जर तुम्हाला अल्टिमेट सूचना द्यावं लागत असेल, याच्यावरनं किती कठीण परिस्थितीमध्ये ज्या लोकांनी हा देश उभा केला, पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्ष आपल्या आयुष्यातले ज्या लोकांनी देशाला उभं करण्याकरता करून आपलं आयुष्य त्या ठिकाणी वेचलेलं आहे, त्या लोकांना अडीच तीन हजार रुपये धरणे आंदोलनाकरता येण्याकरता तीन महिने पहिले सांगावं लागते. याच्यापेक्षा दुसरं आपल्या दुर्दशेचं दुसरं सर्टिफिकेट कुठलंच नसावं, कुठलंच नसावं. त्यामुळं या गंभीर बाबीचा सुद्धा दखल त्या निमित्तानं सरकारनं घेतली पाहिजे. आज मला या निमित्तानं आपल्याला सांगावंसं वाटतं डोंगरे साहेब की या देशातल्या मोदी साहेबांना, मोदी सरकारला फक्त एकचदा, आता जवळपास त्यांचे किती वर्ष झाले, बारा वर्ष, साडे अकरा वर्ष झाले, अकरा साडे अकरा वर्षामध्ये मोदी सरकार फक्त एकदा झुकलेलं आहे, फक्त एकदा.
त्याच्यानंतर मोदी सरकार कधीच कोणासमोर झुकलेलं नाही. फक्त या अकरा साडे अकरा वर्षामध्ये एकदा मोदी सरकार झुकलंय आणि त्या मोदी सरकारला झुकवण्याचं काम या देशामध्ये जर कोणी केलं असेल तर ते या देशातल्या शेतकऱ्यांनी केलं, आपण लक्षात घ्या. कारण की ज्या वेळेला बहुमताच्या आधारावर देशाच्या संसदेमध्ये तीन कृषी कायदे मंजूर करण्यात आले, ज्या तीन कृषी कायद्याला देशातल्या सर्व शेतकऱ्यांचा विरोध होता, परंतु बहुमत आमचं आहे, बहुमत आमचं असल्यामुळं आमच्या मनामध्ये जे येईल ते आम्ही करू या भावनेतून तीन कृषी कायदे देशाच्या संसदेमध्ये मंजूर करण्यात आले. परंतु या तीन कृषी कायद्याच्या विरोधामध्ये देशातले शेतकरी एकवटले, सर्वांनी दिल्लीच्या बॉर्डरवर त्या ठिकाणी ठिय्या दिला. एक नाही, दोन नाही, तीन नाही, तीनशे अठ्ठ्याहत्तर दिवस, तीनशे अठ्ठ्याहत्तर दिवस प्रकार माननीय पांडे साहेब, तीनशे अठ्ठ्याहत्तर दिवस आंदोलन चाललं. तीनशे अठ्ठ्याहत्तर दिवस आंदोलन चालल्यानंतर सातशे शेतकरी, म्हणजे पर डे दोन शेतकरी त्या आंदोलनामध्ये शहीद होत होते. दिल्लीची तुमची थंडी तुम्हाला माहित आहे कशा पद्धतीची थंडी असते, त्या थंडीमध्ये शेतकऱ्यांनी धरणे दिले, आंदोलन केलं. तीनशे अठ्ठ्याहत्तर दिवस सातत्याने हे आंदोलन चाललं आणि शेवटी शेतकऱ्यांच्या दबावापुढं सरकारला झुकावं लागलं आणि ते तीन कृषी कायदे हे पुन्हा सरकारला संसदेमध्ये वापस घ्यावे लागले. ही शेतकऱ्यांच्या एकजुटीचा विजय होता. हा एकमेव दाखला, हा एकमेव दाखला या अकरा वर्षातला आहे जिथं मोदी सरकार झुकलं आहे, नाहीतर त्याच्यानंतर कधी मोदी सरकार झुकलं आहे असं कधी आपल्याला पाहायला भेटत नाही. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा नाही, परंतु आपली अडचण ही आहे की आपले जे सर्व ज्या लोकांकरता आपण लढतोय ते पेन्शनर्स लोक, म्हणजे वयाचे साठ पासष्ट वर्ष पूर्ण केलेले सर्व लोक आहेत. त्यामुळं लढण्याकरता सुद्धा वयाचं आपण त्याचा विचार करू शकतो. लढण्याकरता वयाचं एक मर्यादा असते, ती आपण सुद्धा त्या निमित्ताने जाणतो. परंतु मला इतकं सांगावंसं वाटतं की पुढच्या काळामध्ये आपल्याकडे जर होत नसेल तर त्या E P S ninety फाईव्हच्या परिवारातल्या त्याच्या मुलांना सुद्धा त्या निमित्तानं आपल्याला आंदोलनामध्ये उतरावं लागेल. हा सुद्धा संकल्प पुढच्या काळामध्ये आपण केला पाहिजे अशी एक अपेक्षा मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. कारण की अतिशय पवार साहेब, मी दोनदा त्यांच्यासोबत या संदर्भामध्ये स्वतः चर्चा केली आपल्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये. पवार साहेब आपल्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये अतिशय पॉझिटिव्ह आहेत आणि पुढच्या काळामध्ये पुन्हा काल त्यांची भेट, काल ते नागपूरला आले होते, परंतु नागपूरला काल काही महत्त्वाचे गडबडीच्या कार्यक्रमामुळे त्यांची या विषयावर चर्चा झाली नाही. एकवीस तारखेपर्यंत अधिवेशन आहे. एकवीस तारखेपर्यंत अधिवेशन असताना पुढच्या काळामध्ये हे विषय देशाच्या संसदेमध्ये लावून धरण्याचा पूर्ण प्रामाणिक प्रयत्न पांडेसाहेब हा या विभागाचा खासदार म्हणून निश्चितपणे माझ्याकडनं होईल, ही ग्वाही मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. आणि पुन्हा फक्त इतकं सांगू इच्छितो की या सरकारमध्ये, या केंद्र सरकारमध्ये मंत्र्यांना फारसी किंमत नाही, आपण लक्षात घ्या. तुम्हाला जर वाटत असेल का मनसुख मांडविया लेबर मिनिस्टर आहे तर ते निर्णय करून टाकतील, ते होऊन जाईल, असं जर तुम्हाला वाटत असेल तर तो आपला भ्रम आहे. तुम्हाला जर वाटत असेल का निर्मला सीतारामन आपल्या देशाच्या फायनान्स मिनिस्टर आहे, त्या निर्णय करून टाकतील तर ते होऊन जाईल, या भ्रमामध्ये सुद्धा राहू नका. मागच्या चौदा महिन्यातला माझा अनुभव आहे की दोन व्यक्तीकडनं जोपर्यंत, दोन नाही तर कमीत कमी एक, एक तर विश्वगुरु, एक तर विश्वगुरु नाही तर दुसरे अमित शाह, या दोघांनी जोपर्यंत, जसं त्यांनी रेल्वेला हिरवी झेंडी दिली, रेल्वे समोर गेली, जोपर्यंत या दोघांकडनं, मी, मी स्पष्ट सांगतो, हे तुम्ही लिहून घ्या, जोपर्यंत या दोन लोकांकडनं ग्रीन सिग्नल आपल्या E P S ninety five पर्यंत येत नाही तोपर्यंत देशाचा फायनान्स मिनिस्टर काय आणि देशाचा लेबर मिनिस्टर काय, कोणीही काही करू शकणार नाही. हे मी अतिशय अभ्यासपूर्ण पद्धतीने या ठिकाणी सांगतो. आमच्या मतदारसंघ जो आर्वीचा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये एक पाच मिनिटं बोलतो आणि संपवतो. कारंजा तालुका आहे, त्या कारंजा तालुक्यामध्ये भोयर पवार समाज आहे. या भोयर पवार समाजाला केंद्रीय ओबीसी यादीमध्ये समाविष्ट करून घ्या याच्याकरता अनेक दिवसापासून लढा चालू होता, अनेक दिवसापासून. तर या संदर्भामध्ये जे सन्माननीय सामाजिक न्याय मंत्री आहे, मी त्यांच्याकडे गेलो, म्हटलं पूर्ण शिफारशी झाल्या आहेत, सर्व प्रकरण एकदम ओके आहे, फक्त तुमचं ग्रीन सिग्नल द्या आणि भोयर पवार समाजाला केंद्रीय ओबीसी यादीमध्ये समावेश करून घ्या. त्यावेळेला ते मला बोलले की सांसद जी, आप थोड़ा अमित जी से थोड़ा सा कंसेंट लाइए, उनसे परवानगी लाइए, अगर उनके तरफ से अगर ग्रीन सिग्नल अगर मिल जाता है तो ये काम चुटकी में हो जाएगा. मतलब सर, आप खुद सामाजिक न्याय मंत्री है तो आपके अधिकार में आप ये कर सकते हैं. तर त्या मंत्र्यांचं उत्तर असं होतं, मैं मेरे खुद के जात का ही तो नहीं कर पाया, बोले अभी तक मी माझ्या स्वतःच्या जातीतच रिझर्वेशनचं काम सामाजिक न्याय मंत्री असताना करू शकलो नाही, तो मैं आपको कैसे न्याय दूं? अगर उधर से अगर सिग्नल आता है तो कोई प्रॉब्लेम नहीं. त्यामुळं एकदम दोन लोकांच्या भोवती सर्व विषय आहे, त्यामुळे पुढच्या काळामध्ये यांनाही आपल्याला पकडावं लागणार, कारण की लेबर मिनिस्टर आणि फायनान्स मिनिस्टर यांच्याकडनं खूप जास्त अपेक्षा नाही. मंत्री म्हणून आपल्याला त्यांना पत्र द्यावं लागतं, ते आपलं काम आहे, आपण देतो, परंतु यांना भेटणं गरजेचं आहे. आणि पुढच्या ह्याच्यामध्ये या आठवड्यामध्ये जेव्हा मी मुं-, दिल्लीला जाईल, या आठवड्यामध्ये गेल्यानंतर एकदा जे मोठे देव आहेत महा मोठे देव, त्याला एकदा फोडून टाकू. एक पत्र यावेळेला माननीय अमित शहाजींनाही भेट देतो आणि एकदा त्यांना पत्र देऊन अमित शहाजींना विनंती करतो की E P S ninety फाईव्हच्या कर्मचाऱ्यांची बाजू समजून घेण्याकरता एक दहा मिनिटं तरी तुम्ही कमीत कमी द्या. आणि त्यांनी अपॉइंटमेंट दिली तर त्यांच्या अपॉइंटमेंटच्या माध्यमातून दहा मिनिटं आपण त्यांच्यासोबत पहिले चर्चा करून घेऊ आणि त्याच्यानंतर पुन्हा हा विषय हा रेटून धरण्याचं काम या विभागाचा खासदार म्हणून निश्चितच पुढच्या काळामध्ये माझा होईल, ही ग्वाही मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आणि या ठिकाणी आपण काही खूप मागितलं नाही, आपण काही खूप मागितलं नाही. अनेक दोन चार वक्त्यांच्या भाषणातून एक वाक्य आलं की जगण्याकरता जितकं आवश्यक आहे तितकं तरी द्या. हा प्रश्न, हा हे जे वाक्य आलं, हे दोन तिन्ही वक्त्यांच्या भाषणामधून हा विषय आला की जगण्यापुरता आम्हाला काही खूप नाही पाहिजे. म्हणजे एखाद्या कैद्यापेक्षा जर तुम्ही आमची परिस्थिती जर बदतर करून ठेवत असाल का कैद्याला एकशे सव्वीस रुपये प्रति दिवसाला आणि ज्याने हा देश उभा करण्याकरता आपल्या पस्तीस पस्तीस वर्ष आयुष्याचे दिलेले आहे त्याला जर आपण तेहतीस रुपये एका दिवसाला जर देत असू तर याच्यापेक्षा दुसरी शोकांतिका या देशामध्ये कुठली नसावी. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की पुढच्या काळामध्ये निश्चितच हा विषय सरकार दरबारी रेटून धरण्याचं काम मी जेव्हा निवडणुकीकरता उभं होतो त्यावेळेला प्रत्येक वेळा मी बोलत होतो की देशाच्या संसदेमध्ये जर तुम्ही मला पाठवलं तर तुमच्या प्रश्नाची वकिली करण्याचं काम अमर काळे करेल. आणि आज मी इतकं तुम्हाला आश्वस्त करतो की पुढच्या काळामध्ये सुद्धा तुमच्या सर्व न्याय, कारण की आपण काहीच चुकीचं मागत नाही आहे, आपण काहीच फार मागत नाही आहे, काहीच चुकीचं आपण मागत नाही आहे. त्यामुळं जेवढं आपलं हक्काचं आहे तेवढं तरी आपल्या पदरामध्ये पडलं पाहिजे. याच्याकरता शासन दरबारी जे काही तुमच्या प्रश्नाची वकिली करण्याचं काम या जिल्ह्याचा खासदार म्हणून पुढच्या काळामध्ये करावं लागेल, ती करण्याचा प्रयत्न आणि पूर्ण खंबीरपणे काम त्या ठिकाणी या विभागाचा खासदार म्हणून मी करेल, ही ग्वाही आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. जेव्हा जेव्हा तुम्ही बोलवाल, जेव्हा जेव्हा तुम्ही बोलवाल त्यावेळेला प्रत्येक वेळेला तुमच्या हाकेला ओ देण्याकरता अमर काळे तुमच्यासोबत सदैव तयार आहे. ही ग्वाही सुद्धा आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी देतो. सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि पुढच्या आठवड्यामध्ये साहेब जर अमित शहा साहेबांची जर अपॉइंटमेंट भेटली तर एक मोठं द्वार आपल्यासाठी उघडलं जाईल, कारण की ग्रीन सिग्नल तिथूनच पाहिजे. त्यामुळे ते निश्चित या आठवड्यामध्ये मी प्रयत्न करेल आणि झालं तर आपण एक दहा पंधरा वीस लोकांचं डेलिगेशन घेऊन त्यांना एकदा भेटून घेऊ, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा आपल्या सर्व लोकांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आज इथून बरेचसे कार्यक्रम आहेत, त्यामुळं आता थोडं थांबता येणार नाही, मला वाटतं सर्वांचे भाषणं झालेच आहे, त्यामुळं आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि माझ्या लांबलेल्या दोन शब्दांना या ठिकाणी विराम देतो. धन्यवाद.